नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉक्स मराठीच्या मार्केट काय म्हणते या सिरीजचा सहाव्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण या ठिकाणी सर्वप्रथम डावजोन्सचा अभ्यास करूया. डावजोन्स अर्थातच या ठिकाणी खूप बुलिश आपल्याला या ठिकाणी दिसतोय. कंटिन्युअसली मी तुम्हाला सांगतोय की डावजोन्स बुलिश आहे, डावजोन्स बुलिश आहे. तर अर्थातच यू एसमध्ये जे काही सध्या इव्हेंट्स आले आहेत, घटनाक्रम चाललेला आहे, ट्रम्पच्या डिफरंट डिफरंट ज्या काही अनाउन्समेंट्स आहेत, त्यामुळं डावजोन्समध्ये डेफिनेटली बुलिश मोमेंटम पाहायला मिळतोय. आणि सध्या जर का बघितलं तर फिफ्टी आणि टू हंड्रेड डे ॲव्हरेज ॲव्हरेजच्या वरती प्रॉपर डिसायसिव्हली त्यांना डावजोन्सने अपसाईडला मोमेंटम दिलेला आहे. तर त्यामुळे या ठिकाणी यू एस मार्केटमध्ये आणि पर्यायाने ग्लोबल मार्केटमध्ये फार काय तर कुठल्याच पद्धतीचं पॅनिक सिच्युएशन नाही आहे, जे की आपल्याला सध्या इंडियन मार्केटमध्ये दिसतंय. आता इंडियन मार्केटमध्ये जर का आपण बोलायचं झालं पर्टिक्युलर nifty च्या बाबतीमध्ये, तर जे काही पॅनिक सिच्युएशन आहे हा प्युअरली एफ आयच्या सेलिंगमुळे आहे. तर बाकी अदरवाईज या ठिकाणी कुठल्याच पद्धतीचं या ठिकाणी पॅनिक होण्यासारखं काही कारण नाही आहे आणि ही एक हेल्दी करेक्शन आहे आपण असंच म्हणू शकतो. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फिबोनासीच्या लेवल्स दाखवलेल्या होत्या. साधारणपणे बावीस हजार सहाशे आणि बावीस हजार पाचशेच्या दरम्यान या ठिकाणी nifty कुठेतरी येऊन एक बेस फॉर्मेशन बनू शकेल, ही एक शक्यता या ठिकाणी आपल्याला वाटते आहे. तर आता करंटली जर का आपण बघितलं तर या आठवड्यामध्ये देखील nifty एका रेंजमध्ये राहिलेला आहे. साधारणपणे तेवीस हजार चारशे पन्नास पासून ते बावीस हजार नऊशे पन्नास पर्यंत ही एक रेंज आहे. या रेंजमध्ये या आठवड्यामध्ये पर्टिक्युलरली nifty ट्रेड होत होत आहे. तर आता पुढच्या काळामध्ये पर्टिक्युलरली तेवीस हजार चारशे पन्नासची लेवल वरच्या साईडला जर का ब्रेकआउट जर का आली तर या ठिकाणी आपल्याला क्विक अपसाईडला मोमेंटम येताना दिसू शकतो. त्याचसोबत जर का बावीस नऊशे पन्नासची लेवल खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का दिली तर खाली दोनशे तीनशे पॉईंटपर्यंत देखील खाली पॅनिकमध्ये एक ब्रेकडाऊन येताना आपल्याला दिसू शकतो. त्यामुळे एक थोडंसं सावध राहण्याचं सिच्युएशन आहे. परंतु ओव्हरऑल जर का आपण बघितलं किंवा पर्टिक्युलर हा खालचा आर एस आय जर का आपण या ठिकाणी बघितला तर या ठिकाणी हा आर एस आय या ठिकाणी वीक होत नाहीये. हा आर एस आय या ठिकाणी कुठेतरी बेस बनवण्याचा प्रयत्न किंवा एक बेस आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताना आपल्याला दिसतोय. त्यामुळं पुढच्या काळामध्ये पर्टिक्युलरली ॲग्रेसिव्हली शॉर्ट जाण्यासारखं लक्षण नाहीये. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की स्ट्रक्चर नक्कीच वीक आहे, हे बाईंगचं लक्षण नाहीये किंवा या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारे ॲग्रेसिव्हली बाईंग करू शकत नाही, तसंच ॲग्रेसिव्हली सेलिंग देखील करू शकत नाही. ही पण एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. रेंज बाउंडमधले आहे पर्टिक्युलर इंडेक्समध्ये, म्हणूनच कुठल्या पद्धतीचं या ठिकाणी मी स्ट्रॉंगली तुम्हाला रेकमेंड करणार नाही की तुम्ही या लेवलच्या वरती गेल्यानंतर बाय करा किंवा या पर्टिक्युलर लेवलच्या खाली आल्यानंतर सेल करा. तर या ठिकाणी मला एक फक्त एकच मला वाट पाह बघायची आहे की या ठिकाणी कुठे नेमकं येऊन nifty बेस फॉर्मेशन करतोय आणि ती लेवल मी साधारणपणे फिबोनासीप्रमाणे आयडेंटिफाय केली आहे, ती बावीस सहाशे ते बावीस पाचशे दरम्यानची लेवल आहे. कदाचित आता या ठिकाणी आता पुढच्या आठवड्यामध्ये एक प्री बजेट रॅली समजा काही आली किंवा काही अनाउन्समेंट्स वगैरे आल्या किंवा काही एक पॉझिटिव्ह कुठली घटना घडली तर त्यामुळं आपल्याला अप्पर रेंज जी तेवीस चारशे पन्नासची जी आहे या करंट बॉक्सची, तर त्याला अपसाईडला जर का ब्रेकआउट आला जर का दिसला तर आपल्याला क्विकली दोनशे ते तीनशे पॉईंट वरच्या साईडला देखील मोमेंटम पाहायला मिळू शकतो. त्यामुळे एक ओव्हरऑल मार्केटकडं आपल्याला पॉझिटिव्ह साईडलाच बघायचं की कुठे प्रॉपर पॉझिटिव्ह ब्रेकआउट्स येतील, कारण की या ठिकाणी काय झालेलं आहे, कंटिन्युअसली मार्केट हे खाली आलेलं आहे आणि खाली आलेलं असताना आपल्याला जर का आपले प्रॉपर अप्पर साईडचे कुठले ब्रेकआउट जर का मिळाले तर ते एक रॅपिड मूव्ह देऊन जातील आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला नफा कमवता येईल. आणि ते ब्रेकआउट तुम्हाला प्रॉपरली स्टॉक्समध्येच तुम्हाला आयडेंटिफाय करावं लागतील. त्यामुळे स्टॉक स्पेसिफिक मुवमेंट घेण्यासाठीच मी तुम्हाला या ठिकाणी रेकमेंड करेल. तर nifty ची रेंज मी तुम्हाला सांगितली तेवीस चारशे पन्नास आणि बावीस नऊशे पन्नास ही एक रेंज आहे. या रेंजच्या खालती किंवा वरती दोनशे ते तीनशे पॉईंटचा एक मूव्ह येऊ शकतो. हा ओव्हरऑल nifty च्या बाबतीमधला माझा व्ह्यू असेल पुढच्या आठवड्याकरता. त्यानंतर जर का आपण बँक nifty जर का बघितलं तर बँक nifty चं काय सीन आहे, तर बँक nifty ने अर्थात त्याचा जो इम्पॉर्टंट लेवल होता एकोणपन्नास हजार सहाशे ती लेवल खालच्या साईडला ब्रेकडाऊन केलेली आहे. आणि या दिवशी म्हणजे साधारणपणे तेरा जानेवारीला त्यानं जो लो केलेला होता साधारणपणे सत्तेचाळीस हजार नऊशे दरम्यानचा, तर तोच एक इम्पॉर्टंट या ठिकाणी लो आहे. या ठिकाणी पुढच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी I C I C I बँकेचे रिझल्ट्स येणं हे अपेक्षित आहे, मोस्ट अवेटेड रिझल्ट्स आहेत. तर या ठिकाणी समजा I C I C I बँकेचे रिझल्ट जर का चांगले लागले तर या ठिकाणी ही पर्टिक्युलर रेंज वरच्या साईडला देखील ब्रेक होऊ शकते. अदरवाईज या ठिकाणी पुन्हा आपल्याला या ठिकाणी एक ब्रेकडाऊन पाहायला मिळू शकतो आणि हा ब्रेकडाऊन आपल्याला साधारणपणे बँक nifty ला साधारणपणे शेहेचाळीस हजार पाचशेपर्यंत खाली घेऊन जाऊ शकतो. तर ही एक ओव्हरऑल प्रोबेबिलिटी बँक nifty च्या बाबतीमध्ये मला दिसते. त्यानंतर या ठिकाणी जर का स्टॉक स्पेसिफिक जर का बोलायचं झालं तर या ठिकाणी एक इंटरेस्टिंग मला चार्ट सेटअप दिसतोय तो म्हणजे Daburचा. जर का आता या Daburच्या चार्टला आपण नीट बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला एक clear cut cup and handle formation दिसेल आणि या कप अँड हँडल फॉर्मेशनला साधारणपणे पाचशे तीस ते पाचशे बत्तीसच्या आसपास ब्रेकआउट येताना दिसेल. आणि या पर्टिक्युलर लेवलला जर का ब्रेकआउट आला तर या पर्टिक्युलर फिबोनाचीच्या मदतीनं मी एक लेवल आयडेंटिफाय केली आहे, ती अराउंड फाय सिक्स्टी फायच्या आसपासची येते. म्हणजे या पर्टिक्युलर पडझडीनंतर जर का अप्पर एरियामध्ये जर का बाउन्स बॅक जर का आला तर तो साधारणपणे मिनिमम थर्टी एट पर्सेंट आपण जर कन्सिडर केला तो फाय सिक्स्टी फायपर्यंतचा मला या ठिकाणी दिसतोय. त्यामुळे या कप अँड हँडल जर का ब्रेकआउट आला तर शॉर्ट टर्ममध्ये आपण डाबर इंडियामध्ये बाईंगचा विचार करू शकतो. एक छान बेस फॉर्मेशन दिसते. ओव्हरऑल सर्वच एफ एम सी जी काउंटर्समध्ये ब्रिटानिया बघा, तर त्यासोबत तुम्ही I T C बघा, हिंद युनिलिव्हर बघा, नेस्ले बघा, सगळीकडेच तुम्हाला अशाच पद्धतीचं स्ट्रक्चर दिसेल. तर त्यातल्या त्यात मला Daburमध्ये थोडंसं जास्त कन्व्हिक्शन येतं, कारण की हा फिफ्टी डे ॲव्हरेजच्या आसपास चिटकून त्या ठिकाणी ट्रेड होतोय आणि फिफ्टी डे ॲव्हरेजच्या वरती हा ब्रेकआउट पॉईंट आहे साधारणपणे पाचशे बत्तीस रुपयाचा. तर पाचशे बत्तीसच्या वरती जर का आला तर आपण या ठिकाणी बाईंग करूया. शॉर्ट टर्म पर्स्पेक्टिव्हनी आपल्या आठवडाभरावर चांगले पैसे या ठिकाणी बनवता येऊ शकतात. तर Daburकडे डेफिनेटली लक्ष ठेवा. यानंतर एशियन पेंटच्या बाबतीमध्ये माझा व्ह्यू अजूनही इंटॅक्ट आहे. मी लास्ट व्हिडिओमध्ये त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला सांगितलं होतं. तर एशियन पेंटमध्ये आपण equity मध्येच बाईंग करायचं आहे. equity मध्ये समजा बाईंग केलं तर साधारणपणे एकवीसशे पन्नास ते एकवीसशे रुपयापर्यंत स्टॉप लॉस आपण कन्सिडर करूया. शंभर ते दीडशे रुपयापर्यंतची रिस्क आपण या ठिकाणी कन्सिडर करूया आणि आपल्याला या ठिकाणी एक short term to mid term पर्स्पेक्टिव्हने याला बाईंग करायचं आहे. साधारणपणे त्याचं जे अप्पर एरियामध्ये जे टार्गेट असेल, अप्पर साईडला जे टार्गेट असेल ते साधारणपणे सव्वीसशे ते सत्तावीसशेपर्यंत मला या ठिकाणी दिसते. त्यामुळे हा एक ओव्हरऑल स्टडी आहे एशियन पेंट आणि Daburच्या बाबतीमधला. तर भारती एअरटेलमध्ये देखील आपण चर्चा करूया की भारती एअरटेलमध्ये काय सीन आहे. तर भारती एअरटेलबद्दल मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की या ठिकाणी एक ट्रायंग्युलर फॉर्मेशन आहे. आजच्या दिवशी या triangular formation upper trend line वरच्या साईडला ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु ओव्हरऑल मार्केट सिच्युएशन ही निगेटिव्ह होती. ब्रॉडर मार्केटमध्ये पॅनिक सिच्युएशन होती, त्यामुळे या ठिकाणी अप्पर रेंजमध्ये भारती एअरटेल टिकला नाही. परंतु पुढच्या आठवड्यामध्ये जर का याच लेवलला किंवा या पर्टिक्युलर ट्रेंड लाईनच्या वरती जर का ब्रेकआउट मिळाला किंवा क्लोजिंग मिळालं तर आपण या ठिकाणी भारती एअरटेलमध्ये अजूनही बाईंगचा विचार करू शकतो. या ठिकाणी कुठलंही स्ट्रक्चर या ठिकाणी भारती एअरटेलमध्ये वीक नाहीये, इथं बाईंग चांगलं होऊ शकतं आणि सेव्हन्टीन हंड्रेड प्लसच्या लेवल्स आपल्याला पुढच्या काळामध्ये भारती एअरटेलमध्ये पाहायला मिळू शकतं. त्यामुळे हे दोन्ही माझे व्ह्यूज जे आहेत ते या ठिकाणी मी इंटॅक्टच ठेवलेले आहेत. त्यानंतर के पी I T टेक्नॉलॉजीजबद्दल देखील मी बोललेलो होतो. के पी I T टेक्नॉलॉजीजमध्ये बाराशे ऐंशीचा ब्रेकडाऊन मी या ठिकाणी सांगितलेला होता आणि या दिवशी मी साधारणपणे तेवीस जानेवारीला आपल्याला एक ब्रेकडाऊन मिळाला, त्या लेवल बावीस जानेवारीला ब्रेकडाऊन मिळाला, परंतु तो जास्त काही खाली गेला नाही. बाराशे सहासष्टपर्यंत मॅक्झिमम तो खाली आलेला होता आणि त्या पॉईंटपासून तो वरच्या साईडला बाउन्स बॅक दिला. त्यामुळे हा इथं ब्रेकडाऊन जो आलेला होता त्या दिवशी तो फेल गेलेला होता. त्यामुळे या ठिकाणी हे एक अनालिसिस आपल्या या ठिकाणी चुकलेलं आहे किंवा या ठिकाणी फेल ब्रेकडाऊन झालेलं होतं असं कन्सिडर करू शकतो. अनालिसिस आपण या ठिकाणी बरोबर आहे, परंतु तो ब्रेकडाऊन त्या ठिकाणी टिकला नाही. आता पुढच्या काळामध्ये इथं काय होऊ शकतं, दोन प्रोबॅबिलिटी वाटतात. एक प्रोबॅबिलिटी काय आहे की जर का हा बावीस जानेवारीचा लो खाली जर का ब्रेक केला तर हे जे हेड अँड शोल्डरचं जे मी तुम्हाला टार्गेट दिलं होतं साधारणपणे अकराशे ते हजार रुपयापर्यंतचे टार्गेट्स या ठिकाणी येत आहेत, तर ते टार्गेट्स आपण एक्सपेक्ट करू शकतो. अदरवाईज काय होऊ शकतं, तर या ठिकाणी क्लिअर कट एक डबल बॉटम फॉर्मेशनचं देखील या ठिकाणी लक्षण आता दिसायला लागलेलं आहे. त्यामुळे आता पाहायचंय की नेमकं काय होऊ शकतं. जर का हा लो तुटला साधारणपणे बावीस जानेवारीचा तर या ठिकाणी पुन्हा आपण या ठिकाणी शॉर्ट सेलिंगची अपॉर्च्युनिटी हुडकू शकतो. अदरवाईज आपल्याला या ठिकाणी या पर्टिक्युलर डबल बॉटमचा हा जो ब्रेकआउट पॉईंट आहे तो साधारणपणे पंधराशे साठ पंधराशे पन्नासच्या आसपास येतोय, तर त्या पर्टिक्युलर ब्रेकआउट पॉईंटला आपण या ठिकाणी बाईंगचा देखील विचार करू शकतो. परंतु बाईंगला वेळ आहे, सध्या आपल्याला याच लेवलकडे लक्ष द्यायचं की बाबा बावीस जानेवारीचा लो खालती ब्रेक होतोय का, तो जर का होत असेल तर या ठिकाणी आपण पुन्हा एकदा शॉर्ट सेलिंगचा विचार करू शकतो. परंतु जे काही शॉर्ट सेलिंग कराल, जे काही trending कराल ते तुम्ही तुमच्या तुमच्या रिस्क ॲपेटाईटने करायचं आहे. त्या ठिकाणी अग्रेसिव्हली कुठल्याही प्रकारचं आपल्या trending या ठिकाणी रेकमेंडेड नाही आहे. तर हे थोडक्यामध्ये या पर्टिक्युलर व्हिडिओच्या माध्यमातून अनालिसिस तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. एक शॉर्ट अनालिसिस आहे, त्याच्यामध्ये या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी खास करून जे सांगितले तुम्हाला या ठिकाणी डाबरचं, डाबरमध्ये प्रॉपर या ठिकाणी मला अपसाईडला एक ब्रेकआउट एक्सपेक्टेड आहे. साधारणपणे पाचशे बत्तीसच्या वरती जर का डाबर आला तर आपण डेफिनेटली या ठिकाणी बाय करा. तर पुढच्या काळामध्ये माझ्याकडनं जो एक पर्टिक्युलर फोकस असणार आहे तो म्हणजे असणार आहे डाबर इंडियावरती. तर तुमचा पर्टिक्युलर काय व्ह्यू आहे किंवा तुमचं ओव्हरऑल या पर्टिक्युलर व्हिडिओच्या बाबतीत तुमचं काय मत आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर हे जरूर मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला अजून कुठल्या पर्टिक्युलर एखाद्या सेक्टरबद्दल तुम्हाला काही वाटत असेल की हे पर्टिक्युलर सेक्टर बुलिश होऊ शकतं किंवा हे सेक्टर आणखी वीक राहू शकतं, तर त्याच्याबद्दलची तुमची मत देखील खाली डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.